काढली असलंच काय.
केली का सुरुवात?
हा?
कुठली डिझाईन काढणार आहे?
मनानेच काढलं.
हा? दिसते का चष्म्यातनं?
सेम असंच.
ओके, मी काढायला ना शूटिंग.
नवरदेव राहिला बाजूला.
आज जरी तुम्ही 3 वाजेपर्यंत जागले तरी झोपणार. पूर्ण नाईट सुद्धा काढू शकतो. झोपून नाही लागत. एकदा लागली ना लय लागते, नाही लागली
तुम्हाला दिवसा काम नसतात म्हणून तुम्ही रात्री जाऊ शकता.
नाही, मी दिवसा जरी जागली, मी दिवसा मी विचार आकाला झोपले का थोडी तरी.
आम्हाला ड्युटीला जावं लागतं दादाला, मला काम. तुम्हाला स्वयंपाकाशिवाय दुसरं काय काम आहे?
काय काम असं नसं पण नाही.
दिवसा जागली तर रातचं झोपते.
<laughs> आणि रातचं झाले तर दिवसा झोपते. आपल्याला तसं जमते का? तुला जंपार शिवावं लागतात, ह्याला ड्युटीला जावं लागतं, मला व्हिडिओला जावं लागतं.
मग काय?
नाही, विचारा, आम्ही घरी पण झोपलेले नाही, इथं आका बसले तरी झोपले नाही दुपारून.
मग इसका राज काय आहे सांगा मग, झोपत नाही.
दाखव बरं.
किती टीव्हीची अंडी खाल्ली?
किती टीव्हीची अंडी खाल्ली तिने. तिला झोप येत नाही.
एकदा मनात ठरवलं ना हे काम करायचंय, काय करू, आज बिझी राहिले की मला
वाळली आता हे इकडे काढायचं.
रिकामं बसलं की झोपते.
2 मिनिटाचं केलं मी तयार. हा.
तर मित्रांनो, ही आहे माझी मावस भाची, ह्या दादाची सख्खी भाची आणि सागरची सख्खी मावस बहीण आणि हिची बहिणीची पोरी आणि तिची नात आणि ही तिची आजी, ही तिची मावशी, ही तिची सख्खी बहीण आणि ही तिची मामी, ह्यो मामा आणि ह्यो तिचा मावस भाऊ आणि मी मावस मामा.
आता एवढं होय,
एवढं सांगितलं कळलं का?
एवढं सांगूस तो सरळ म्हणा, मी मामा, ही माझी भाची, एवढं बोललं तर संपलं ना.
हा, मग ही कोण बिनकामाची गरज आहे?
सगळे ओळखतायत, सगळे ओळखतात, सगळे ओळखतात.
तुम्हाला कोण ओळखतं?
मग
मला ओळखलं तर तुम्ही ओळखत ना हो.
मग अहो, मी हित ए दादा, काय चालू आहे आपला?
आपलं ओळख चालू आहे.
कॅमेराला ऑडियन्सला माहिती का?
कॅमेरा ऑडियन्सला माहिती की नाही?
आणि लय जणांना माहिती सोलापूरच्या वहिनी इथं.
सगळ्या.
ज्यांना ज्यांना माहिती कमेंट करून सांगा. बघ किती हसू आले तुम्हाला. ओके.
हसू आलं, मी हसते, मी नाही रडत. हलू ना.
नाही हालत, तुला चष्म्यात दिसते ना.
हसते.
तुझ्या हाताला
हात सोडून उशीवर डिझाईन.
नाही, नाही.
नाही.
तिला अभ्यास करून चष्मा लागला.
लय अभ्यास केला. किती किती झाले तुझे आता?
First year.
First year engineer. कुठलं इंजिनियर आहे? Computer engineer. आणि निकिता, तुझं? BA का? तू थोडी मागे राहिली काय जरा? हिने लय आघाडी हाणली आहे शिक्षणाच्या बाबतीत हा.
आणि तिला किती सगळं एक नंबरचं शाळेत.
मोठी कोण आहे दोघी पैकी?
मी म्हणते.
होय.
होय.
हा.
हाताला मग यायला तरी सोडत नाही आता ती.
अरे, माझा हात आवडला म्हणलं, मला उशी लावली खाली तिने. बघ ना, त्याचा त्याचा दोन हात, मावशीचं दोन पाय. तुझं काढलं का नाही?
नाही बाबा, एवढं काय काढायचं माझं.
आम्ही मोकळे अजून.
अगं, तुझ्या काढून उपयोग नाही, ओळखू सुद्धा येणार नाही मेहंदी कुठं रंगली.
मला काय मोठं मोठं काढलं तरी टेपकं दिलं तरी बाद झालं मला. मोठं टेपकं दिलं झालं.
तू फक्त मावशी, तू पुढं काढ, माग काढू नको.
मोठं मोठं असं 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 केलं तर बाद झालं बाबा.
काय ना, दोन फुलं काढली की झालं. चला उठा.
दोन फुलं काढले की झालं बस.
अगं आता तुला का मेहंदी?
अजून इकडे नंबरच ये नाही तुझं काय.
अगं मला नाही वाटत आता पहाट तर ह्याचा वेगळा स्वॅग आहे बरं का.
ते राईट.
स्प्राईट मध्ये वेगळा, ते वेगळ्याच गुण येत असतो तो. तिकडं काय, ये चले से हम चले अपने, काय ते म्हणते जरा, दुनिया चले भाड में हम चले पहाड में.
त्याला डान्स त्याला डान्स करायला लावायचा. मग अशी लावला पण काय
शौर्य, तू डान्स शिकले का? डान्स चल, इथे स्टेप मारून दाखव. चल पटकन लवकर, तुला ऑडिशन द्यायचे नागराज मंजुळेकर. चल लवकर, तुला पिक्चर मध्ये घ्यायचंय.
तुला पांडू काका कसली स्टेप मारतात बघायचं का?
हा हा.
थांब, थोड्या वेळानं दाखव.
तू शिकव त्याला, तू शिकव.
अरे, काल आल्या आल्या मी काय केलं, उतारलो की डान्सला जे लागलो, 1.5 तास डान्स थांबलोच नाही.
हा.
एवढा घाम घुम घाम, असं वाटतं आता अटॅक बिटॅक येतोय का की. गप्पा गप्पा पाणी पिलो, कपडे काढले ना, आंघोळच केली गार पाण्याने.
पाणी नव्हतं प्यायचं तर. जरा घटकाभर थांबायचं होतं.
नाही जिताय जिताय.
हा. मग प्यायचं होतं.
एखाद्या गेलेल्या माणसाला आपण नाही का म्हणणार, पाणी नव्हतं प्याय पाय म्हणून गेला.
हा.
ते
मी थांबून पाणी असं नाही पिलो, एकच गोट पिलो.
हा, थांबून जरा. हा, थोडं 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 थोडं.
पाच पाच मिनिटांनी पुन्हा एक गोट पिलो.
हा, थोडं थोडं प्यायचं.
घटा घटा नाही पिलो, नाही तर घटा घटा तिकडं मला पटापटा यावं लागलं असतं.
हा. मग अवघड झालं असतं. हो.
मला जसं शूटिंग येतं तसं करतोय बरं का.
हा हा.
मला काहीच कळत नाही ह्यातलं.
नाही काय अडचण. दीदीने बाहेर टाकलं का?
काहीच अडचण नाही मग म्हणा की मला काहीच अडचण
हा? मला काहीच प्रॉब्लेम नाही.
फक्त एडिटिंग करताना माझं डोकं खाली वर होतं.
एडिटिंग हानीतच नाही, डायरेक्ट सोडून देतो मी. वहिनी,
बोला की.
वहिनीला लय हळद लावणार आहे आता. आता नाही लागणार. लाईट लाईट लाव का थोडी?
नको.
नको का? हा. बघतोय.
रात्रभर जागलं तरच मेहंदीचा कार्यक्रम म्हणायचा.
अगं अशी मेहंदी कालवायची बरं का. कोणाला काढायची? थप्पा. चल निघ बाजूला. थप्पा कुठं तोंडाला काढायचं? तोंड बुडवायचं. चल निघ बाजूला. या.
शाबास शाबास.
मेकअप करायची गरजच नाही ना मग.
हा, कशाला काय काय
आमचं जात किती सजलेलं बघितलं का? काल तर जात्याला इरबळ होतं सजवलं आम्ही.
मी बघितले की त्याने व्हिडिओ काढला
होय.
हा, इरबळ होतं बाबा त्या
जातन बितन बाहेर काढला.
छान.
जात्याचा जात. हे काय दोघी जणी.
नाही नाही.
तिकडलं त्यांनी काय नुसतं ही ही केकताळाची फुलं अशी केसातली आणि झालं असं असं केलं आणि त्या जात्याला एक
हा.
कम्प्लीट 1.75 तास गेलो होतो तेवढं डेकोरेशन करायला.
हा.
होय, कमी केला.
तिघींनी केलं.
तिघींनी केलं. तुम्ही असं सांगताय जसं काय तुम्ही सगळं केलं.
नाही नाही, मी म्हणते ना आम्ही एक तिघे.
नाही, ह्या दोघी बोलल्या का मध्ये? बोलल्या का?
नाही, 1.75 तास गेले बोलले. मी तुम्हाला दुसरं बोलले का काय?
नाही, पण या दोघी माझं ऐकून घेत होत्या ना, तुम्ही बोलला.
तुम्ही ना
जास्त श्रेय घेऊ नका म्हणजे.
मला श्रेय नकोच.
हा?
नकोच.
नकोच का?
नकोच.
दादा, भांडणं झालेत कर तुमची.
भांडणं दादा माझ्यापाशी होते का भांडणं करायला?
माहिती झाली भांडण अजून.
भांडणं करायला दादा माझ्याजवळ होते का?
आले आले, इकडे आले आले दिसतोय तुला. पेंडिंग आहे भांडणं.
भांडणं पेंडिंग येते अजून तर.
आमची भांडणं कधी होतच नाही आणि आम्ही करत पण नाही.
आम्हाला माहिती झालेली सांगत नाही.
हो, झालेली सांगत नाही. पाठीचे विषय पाठीचा विषय क्लोज आहे, आताचा विषय चालू आहे.
समजत नाही, आता तर सांगतो या.
भांडणं होत नाही त्यांची. चुपचाप.
सोलापूरला जेवायला भेटायचं नाही. चांगलं मटण करतात वहिनी. मग म्हणत्या डाळ भात खाऊन निघा.
असं कधीच होणार नाही. मला काय जर बोलले तर मी जेवण करूनच लावणार.
झाला विषय क्लिअर झाला.
बस, झालं, झालं, तेवढ्यावरच बोललं.
मला सिग्नल पाहिजे. वहिनी नाचायचं लग्नात गोळ्या करून.
मला नाही नाचायला.
हा?
चला, नंबर बदली.
लंगड्या.
नाही, आता ते मागं.
पाठीमाग आता.
पाठीमागं.
बोट ठेवले फक्त असं वळवायला.
अरे तू गोर आहे म्हणून ठीक आहे, नवरदेव का असताना माग काढून दिली नसते. मोकार त्रास रंगत नाही आणि काय नाही, म्हणून मावशीला म्हणलं पुढं काढा फक्त.
पुढंच काढायची बाबा, मला माग नाही काढायची.
माग कलर असला तरच काढा माणसाने चांगला.
ती असं ठेवायची.
पांढरा कलर काढा.
पाठीमागं कशी काढायची?
मरच काढायची. आपण आपला कलर असला आहे म्हणलं आपल्याला माहिती आहे, इथंच काढायची.
ही गेली ही ताईवर आणि ही दाजीवर.
असं आहे का?
असं मला वाटतं दिसते.
आता ती मगाशी
ताय हुशार आहे.
गरीब कोण आहे ह्यातले दोघीत? गरीब कोण आहे सांगा बरं असं सगळ्यात मोठा.
दोघी आगाऊ दिसते. गरीब ही दिसते मला. हो, हीच आगाऊ दिसते मला.
त्यांचे कॅमेरा घे की, त्यांचे चेहरे कॅमेरा घे की.
हीच आगाऊ दिसते. लय आगाऊ आहे काय होय?
चष्म्यात बघते बघ, चष्म्यात.
ही गरीब आहे का?
काय?
नाही, साधी सुद्धा गरीब नाही, आगाव सुद्धा नाही.
कोणच आहे.
ओके, झालं का? माग ना ओळखूच येणार ना आता. आता प्युअर बायचा हात दिसायला लागला बघ. हा. आता हे गाले हाता नको, दोन्ही हाता मग खरंच साडी घालून फिरावं लागला.
पांडाबाई आली.
पांडा बाई आली. कसा दिसतो बा, मेहंदी किती छान काढली.